AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्रातून सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. त्यात त्यांचा मृत्यू ओढवला आहे. मुंबईहून अजित पवार हे आज बारामतीकडे निघाले होते. बारामतीमध्ये उतरत असतानाच त्यांचे विमान दुर्घटनाग्रस्त झाले. विमानामध्ये अजित पवार यांच्यासह त्यांचे चार सुरक्षा रक्षक होते, अशी माहिती समोर आली आहे. विमान अपघातात अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पीटीआय या वृत्तसंस्थेने दिली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवारांच्या चार प्रचारसभा पार पडणार होत्या. या भीषण अपघाताचे विमान व्हिडिओ आता समोर आले आहेत. व्हिडिओमध्ये अजित पवार यांचे विमान पूर्णतः जळाल्याचे दिसत आहे, अशी अपडेट समोर आली आहे. बातमी समजताच खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार हे दिल्लीवरून निघाले आहेत. एसबी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.